गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
देवा तुझ्याचसाठी
नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे वाजलेत आठ वाजलेत आणि आज आहे ना बाप्पाला येऊन आपला सातवा दिवस आहे, म्हणजे आज आहे ना विसर्जन आहे बाप्पाचं. तर आपण संध्याकाळी जाणार आहोत विसर्जनासाठी. तर आता आरती वगैरे झाली ना तर आपण दुपारी वगैरे आरती चालू करणार आहोत. आणि आता आपलं भरपूर काम चालू आहे, म्हणजे जेवणाचं वगैरे तुम्हाला दाखवतो. तर इथे बघू शकता, इथे काजल आपले रांगोळी काढते फुलाचे. हे बघा अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे रांगोळी काढते. आणि इथे सगळे आपली फॅमिली आहे ना, आता जेवण करण्यासाठी भाजी वगैरे कापून घेतात सगळे फॅमिली आपले. हे बघा इथे आज
हे बघा, आमची शेतातली गावठी काकडी आहे ही, आताच तोडून आणली आहे.
आता आणि इथे आमची गुगल आहे.
आता मी याचा सलाड बनवणार आहे.
आणि इथे आता आज आहे ना पुलाव आहे, त्यासाठी इथे आता चालू आहे सर्व भाजी कापण्याचं काम. हे बघा, तर आता थोड्या मिनिटात आपल्याला जेवणासाठी आहे ना स्टार्ट करतील. नंतरला आपला जेवण वगैरे झालं की आपण आरती वगैरे चालू करणार.
या पिल्लांना पिल्लांना दे थोडे थोडे
आहेत तसं काय तो कवर नाही मिळत.
ओला त्यांचा आपण
बापाचं खाऊ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपतीचा वेग चैन पडे ना पुढच्या वर्षी लाडू मोदक गणपती बाप्पा. हे गणपती बाप्पा वक्रतुंडा विघ्नहर्ता बालचंद्रा एकदंता वक्रतुंडा विघ्नहर्ता शिवपुत्रा गौरीपुत्रा गजानना. हे देवा गणपती बाप्पा. बा आपल्याच भाषा बोलायचं आहे. भाद्रपद मनाची चतुर्थी साधून आज अं, या काय ना वनितांच्या घरा तुझं दर दर मनीषांच्या घरा दर वर्षाप्रमाणे तुझी बैठक करी आहे. तुझी जी काय तुझी आम्ही मूर्ती घडवणी ती मूर्ती तुझे स्वरूपाची घडवू नये. आज चतुर्थीचं साध्य साधू नये. आज रीतिरिवाजाप्रमाणे ब्राह्मण क्रिया करू नये. आज तुझी आम्ही लोकांनी बसता बसताना करी आहे ते आज पाच दिवसाचं तुझी जी काही वेल टाईम अशी ते वेल टायमाप्रमाणे तुझी पूजा अर्चा सेवा चाकरी सगळाही मिळून करी. आज तुझी पूजा अर्चा सेवामा काय चूक हो नवी भूल हवी ते सगळ्यांना क्षमा कर, सगळ्यांना माफी कर. आज पोर बाल सगळे घरामाचे छोटे पोसे सगळे काय तुझे सेवेमा सगळे रुजू अशी त्यांची सेवा चाकरी कबूल कर, त्यांची मान्यता कबूल कर. घरादारामा त्यांचे सगळ्यांचे सुखी समाधानी ठेव. घरादारामाची जी काय अडीअडचणी आहे ती निघू जाऊन दे. घरादारामा सुख शांतता लागून दे. घरादारामा मिलकत लागून दे, बरकत लागून दे. कामधंदामा बरकत लागून दे, मिलकत लागून दे. आज त्यांचं <clears throat> जे काय तुझं नाव घेऊन ये कामधंदा ते जातात त्यांचे हातात यश येऊन दे. आज त्यांची जी सेवा चाकरी करत आहात त्यांची सेवा चाकरी स्वीकार कर, कबूल कर. आजपर्यंत ते लोकांचे काय तुझे आज चरणी दोन टायमाचो सुको सुको जो काय सुको निलो घास जो काय तुझे चरणामा अर्पण करी आहे तो स्वीकार कर. तामा काय <clears throat> अलनी खारट तिखट जसो काय या हो तसं सगळे घराचे स्त्रियाही सगळ्यांचे बा सगळे बायलाही मिळून आज तुझी सेवा चाकरी खातीर तुझं नैवेद्य दाखवी. ते नैवेद्यामा काय चुका घडी नव्हे ते तुझे चरणी घे, तुझे पदरी घे ने सगळ्यांना क्षमा याचना कर. कोणी काय मनापासून तुझे चरणामा नवस सांगी हवे काय बोलना बोली नव्हे ते सगळ्यांची मनोकामना पुरी कर. पोराबालाही जा पाच दिवस तुझी आरती बोलीन ती आरती बोलताना काय <clears throat> चुका हो नवी, काहीतरी शब्द अपशब्द बोला नव्हे बगला नव्हे, काय तुझी तुझे नावाची काय टिंगल मस्कली हो नवी ती तुझे चरणी घे, तुझे पदरी घे ने सगळ्यांना क्षमा कर. पोराबालांना चांगलं यश दे, चांगलं त्यांचे <clears throat> दिमाग दे, चांगलं काम चांगले शिक्षणामा त्यांचो मन रमवून दे. जे काय पोसे कामधंदा जातात त्यांचो कामधंदा यशस यश मिळवून दे. जे काय मनोकामना आहे त्यांचं नोकरी धंदा जी जी काय त्यांची मनोकामना करत आहात ते पूर्ण होऊन दे. पुढच्या वर्षा येत टायमात तुझी ये घरामा अशीच वाट हेरीत हेरीत सगळेजण ते त्यांच्या आतुरतेची तुझं आगमन करीत त्याच्यासाठी सगळ्यांना बरकत दे. ने हे दोन शब्द बोलून सगळ्यांची संमती घेऊ नये. आज तुझी सांगता करत आहो, आमची सांगता कबूल कर, पूजा अर्चा स्वीकार कर, सगळ्यांची मनोकामना पुरी कर, सगळ्यांना क्षमा याचना कर. तुझे चरणी साष्टकता टाकून तुझा हलवता आम्ही क्षमा कर देवा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया. गणपतीचा जय जयकार. असं ठेवायचं ना.
हा ठेव. हे असं काढलं असतं तर बरोबर झालं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
धर.
असो
हे सफरचंद वगैरे आलं ना, हे काढून घेतलं पाहिजे. काढते तिकडून पडतील रस्त्याला पडतात ते. हे राहू दे, वाती राहू दे. असं घेशील ना उलटा.
उलटा गेला.
हा मग बरोबर आहे तो.
हा तुझं काय?
तांदूळ थोडं थोडं हलकं हलकं तांदूळ सगळ्याला दे ना हातामध्ये.
बॉम्ब दे, बॉम्ब दे, बॉम्ब दे. झाला बरोबर आहे, चल
त्याला बॉम्ब किती आजा.
बरोबर आहे.
चल चल चल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला.
ती खेली घ्यायची ती.
मोरया.
दर ए, खाली घे, मी घेऊन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पाच सीधो पकडो सही मनीष, पाच सीधो वाकडो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
असं उतारून खाली फोड. अगरबत्तीवर पेटली पण पाहिजे. गणपती बाप्पा.
मोरया. मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी. अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार. अरे गणपती गेले गावाला,
चैन पडेना.
अरे गणपती गेले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती. अरे गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती. अरे अर्धा लाडू चंद्रावर, अरे अर्धा लाडू चंद्रावर, अरे अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया.
पुढच्या वर्षी
गणपती बाप्पा
त्यासाठी घेऊ, त्यासाठी म्हणून मला दोन मिनिटं हात तुझो कच जातास पॅन्ट भिजू जाय.
त्यासाठी.
अरे त्यासाठी लागेल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
पकडा लागेल थोडा, ते काय मोठा पार्ट आहे ना. क्रॉस कर, क्रॉस क्रॉस तीन करा, मध्ये मध्ये. हा,
कसा धुतोय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए तेव्हा दिवशी मुंडी फिर असते पकडा असते आरामशी असं फिरव.
असो इकडे असं कोण असं ठेव तो पुरं बच्ची मग
होय नको उचलो, नको उचलो.
पाण्या कुठे ठेव पाण्यामध्ये.
बारीकला अगरबत्ती लावा.
चला इकडे या तुम्ही.
दिवा पेटवा, दिवा कसं आहे?
जागदरी मला. हा मित्रांनो, आता आपण आहे ना व्हायामध्ये आलोय आणि आता बाप्पांना सुद्धा घेऊन आलोय. आपण इथे समोर जाऊन आता विसर्जन करणार आहोत हे त्या पाण्यामध्ये. आणि तुम्हाला जसं अगोदरच्या पण तिथे मूर्ती आहेत समोरच, आणि इथेच आपण आता विसर्जन करणार आहोत. आता आपली पुन्हा आता पूजा वगैरे करून घेऊया आणि मग थोडं आपण हा विस थोड्या मिनिट आपण विसर्जन सुद्धा करणार आहोत. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. तर चला.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जराची, सर्वांगी सुंदर उष्टेंदुराची, कंठे कंठे माळ मुक्ताधराची. जय देव जय देव.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित गौरा दुर्गौरी गौरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे चरणी
शोभा शोभरा, कुंकुम
चरणी
दर्या. जय देव जय.
बाबू त्या पैसे ठेवायचे काय ते तेवढे
मंगल मूर्ती गणपती बाप्पा,
काढायचे. आणा आणा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आता ना आपल्या बाप्पाचं आणि विसर्जन झालं आणि आता आपण चाललो आहे घरी. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. आणि आज खूप मजा आली, धमाल आली. आपल्या बाप्पाचं विसर्जनसुद्धा झालेलं आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला.